उद्या सकाळी करूया.
मस्त होळीच्या वेळेला ना, होळीला ना फक्त नाव एक आपण हे म्हणजे असं बोलतात ना, थर्मोकॉल असं बोलून बनवूया आणि बाजूने बाजूने झाला ना
होळी पण मी काय बोलतो, एखादा आहे ना इकडून असा एक द्या. हा, इथे इथे ते झिरीमिरी दिसतोय.
हा.
इकडे आणि इकडे ना साईडला असेल ना अजून काय ना काय टाका.
इथे घेतलेलं ना?
पूर्ण ब्लॉक मध्ये उद्या दिसेल सकाळी.
दादा, हे हे लावून छान वाटेल.
हा हा बरोबर, ते तिथेच आहे. हा बरोबर, त्याच्यासाठीच आणलेले आहेत. त्याकडे बघा डेकोरेशनचं काय काय पोरं किती मेहनत घेतात बघा इकडं. या डेकोरेशनची तयारी चालू आहे. इकडे कलर बनवायचं काम चालू आहे डेकोरेशनचा. आणि असं डेकोरेशन बनणार आहे, प्रोसेस मध्ये आहे काय.
तिकडे तिकडे बघ.
हा हे प्रोस प्रोसेस कशी असते ती बघा. हे कलर वगैरे आणलेले आहेत सगळे. नंतर एक एक सेटअप तुम्हाला वेगवेगळा कसा कलर लागत जाईल तसा तुम्हाला दाखवत जाईल. तर ह्या दोन दोन मशीन लावलेले आहेत इकडे सुकवायला. सुकलाय ना अजून कालपासून. हे कालपासून आहे ना? हो, कालपासून अजून सुकलाय ना पीओपी.
काल रात्री
हालत बेकार होईल.
हा पोरं मेहनत बघा, रात्रंदिवस पोरं मेहनत घेत आहेत आमच्याकडं. तर पार्टी खेळतय बघा. <laughs>
यंदा हा नाही येणार आपला खांदेकर
कोण कोण या विद्या येणार आहे, येणार आहे. आणि इकडे आमच्याकडं काय, इकडे काय लाईटची कामं करायची असतील तर हे बघा, हे आमचे लाईटची कामं सगळी. हे लाइटिंग काढलं नाही बघा इकडं. इकडे सगळी लाइटिंगचा बॉक्स काढला नाही. या पारंब्या वगैरे लावायच्या अजून. प्रोसेस मध्ये, प्रोसेस अर्धी प्रोसेस झाली. आणि एका साईडला आहे ना बाहेरून माणसं मागवलो आम्ही हिरे डायमंड लावायला. आत पहिला लुक आणि आताचा लुक बघा चेंज होत चाललाय बघा.
नंतर त्याच्यावर हे लावायचं.
Work in progress.
बांधून टाकतो.
हा ते पण आणलेले आहेत ना? ते कुणी आणलेले? आपणच घेतलेले काय? हा तर बघा आता हे असं असं बसेल काय पण त्याच्यावरती?
हे बघ, ह्याच्यावर हे असं लावायचंय.
हा बसायला पाहिजे त्याच्यावरती.
हे हे मागे टाक.
पण त्याच्यावर चिटकल ते, त्याच्यावर चिटकल का ते?
त्याच्यावर नाही ठीक आहे.
हा बसेल. हा तसं चिटकल काहीतरी बांधायला भेटेल काय त्याच्याला?
ह्याच्यावरच चिपकवायचे.
हा त्याच्यावर चिटकव.
हम्म. नाहीतर इकडे लावून इथे चिपकेल.
हे सगळे डायमंड आणलेले आहेत आम्ही. ह्याची खरेदीची काय व्हिडिओ वगैरे करायला भेटली नाही ना आपल्याला, पाऊस होता लय.
हा, पाऊस होता आणि
हा.
लाव.
हे ऍक्च्युली मला माहित होतो आपल्याला हे आहे काय दोरा आहे.
आणि घाईत होतो आम्ही.
गम लाव.
मशीन बंद कर. गणपती बाप्पा
मोरया, त्याला सुरुवात झाली आता.
मोरया.
या ना ह्याच्याने नाही मारू शकत,
समोरून मारा लागेल.
हा
या मशीनने नाही मारू शकत.
बघा, मशीनने पण ट्राय करूया ना, मशीनने पण ट्राय करायची आपण.
हा
मारतच तुझे. हा मग ना
हे मी हा
कलर उडतोय बोललास की करंट येतोय बोललास?
कलर उडतोय.
<laughs> मला वाटलं करंट येतोय. <laughs> हे ते मशीनने नाही मारू शकत, मारून.
मशीनने ते हे करा,
लगेच होईल.
हा
मशीननी कमी कलर जाईल आणि लगेच हे होईल.
हा हे टाक त्या त्या बॉटल मध्ये घे,
मग ते हे घ्या त्याच्यात हे करा, टाका टाका टाका.
लगेच होऊन जाईल आपला.
हे ह्या साईडला व्यवस्थित मारा.
फटाफट फटाफट काम,
तिथे काहीतरी पकडायला लागेल इथे.
हा
लगेच भर त्याच्यात.
पडदा असं पकडायला लागेल.
हे इथं वडणी पकडा
आणि स्प्रे थोडा कमी करून ठेवा असा ना.
मोठीच पाहिजे अशी इथून ते एवढी तरी पाहिजेच पाहिजे अशी.
चादर पडदा लावा.
रेट नाही तर आपल्याकडे होता ना असा हे ह्याचं उरलेला.
ही नवीन मशीन आणलेली आहे आणि एक जुनी आहे.
जुना पडदा आहे ना बाबाच्या मारवतो बादशाह इथे. आहे काय? असाच फुलवाला आहे, फुलवाला आला.
आधी फक्त त्या छोट्या ह्याच्यासाठी कुठे एका छोट्या ह्याच्यासाठी बघ,
असा वाला. कॉटन कॉटन सारखा
हा
इकडे कुठेतरी बघ.
वरती माल्यावर.
तिथं ते त्यालाच घ्यायचा डायरेक्ट. पाईप इकडे घे, पाईप इकडे घे, मागच्या साईडला घे पाईप. हा तू उलटा पकडलायस, तो तो उलटा पकडलायस, फिरव त्याला.
मी काय बोलतो, इथे एखादी चादर पडदा लावू बा.
होतंय ना, बरोबर येतंय.
हा हा लाईट टाक, लाईट मध्ये मध्ये आहे ना आपण लावू.
हा थोडा लांबूनच मार असा. हा
हा माणूस चालतो इकडे काय
बरोबर, एक नंबर होत आहे काम. हे अजून बनवा ना.
जास्त ओला नाही राहणार, जास्त ओला नाही राहणार.
हा जास्त, हा ह्याच्याने ब्रशनी जास्त ओलावा राहायचा ना. संपला त्याच्यात वाटतं.
नाही नाही,
हा बरोबर आहे.
सरळ पकडायला लागतं तुला.
हा तू सुकव बरोबर, तू एक एक मशीन सुकवायचं काम कर. हा बरोबर, असं लांबूनच मार, जास्त डार्क पण नको.
बरोबर. इथे लावायचं, इथे पण लावायचं.
हा जास्त जवळ नको नेऊ, तो अजून ओला आहे ना.
हा
व्हॅक्युम आपल्याकडे हाय व्हॅक्युम, पण त्याची गरम वाफ नाही, पण त्याच्या तो लय ही आहे.
त्याला काय नाही होणार. हे हे
पॉवरवाला वगैरे असेल.
हा ती मोठी आहे व्हॅक्युमची मशीन, कालच रिपेअर करून आणली आहे तिला.
हे करेल, सण करेल.
थोडा अजून डार्क पाहिजे काय? कलर डार्क पाहिजे अजून.
सुकल्यावर ते तसं येईल.
लास्टला लागला एकदम हा.
चिटकणार ना, चिटकणार ना, म्हणजे हे थोडं कमवतच आहे.
ए गप काय.
हे करायचंय.
अर्धी प्रोसेस झाली आता.
हा, ते ते समोर समोर ते आहे ना, दिसतंय ना समोर.
किती माणसं लागलेत बघा डेकोरेशनला. एक दोन तीन.
पाच
हे नंतर आता पारंब्या वगैरे हे लोक लावणार आहेत ना.
पाटाला खीर केली.
हे कोण कमी झालं आपल्यातलं अजून?
ही ही मॅजिक बघायची आहे का तुम्हाला?
हा?
तिथे दिसतं आहे बघ, हे इकडे इकडे आता इकडे
<laughs> आवाज घुमतोय त्याच्यात काय?
तिकडे साईडला फक्त ते त्या पा- पारंब्याचा ते नको, त्याला आहे ना तांबड्या कलरचा द्यायचा आहे.
असंच काहीतरी आहे.
हा, बॅक साईडला जो आहे ना, हा.
घ्या अजून.
आता
आता बाप्पाला थोडी बाहेर काढू, म्हणजे असं डायमंड हे करायला नीट लावायला बरा भेटतंय.
म्हणजे इकडे बसतील पण सर्व. या इकडे घ्या, हे उचलू इकडं ना.
हा.
नाही, पाठी घ्या, पाठी.
हा, जास्त नको वाटत थोडं.
होय मम्मी, माझे हे काढायला.
कोंबडी कापायची.
आता इकडे ही प्रोसेस, दुसरी प्रोसेस चालू आहे.
ते झाला.
आता दुसरी प्रोसेस चालू आहे वेलिंगची.
झालं काय? काय करू? पारांबे पारांबे.
ओरिजिनल पारंब्या प्रोसेस कुठपर्यंत पोहोचले. ही दुसरी स्टेप, पहिली स्टेप झाले ग्रे कलर मारून. हा दुसरे आता माती डोंगर दाखवायचे आहेत. हा हे डोंगरच ना ते अजून. हा मग ही दुसरी प्रोसेस आहे. ही दुसरी प्रोसेस. तिकडे वडाचं झाड केलेलं आहे आणि इकडे वरती याच्यामध्ये कासव विसव सोडायचे. आणि इकडे सगळी पब्लिक बसले. जे सगळी जेवण आली की नाही? नाही जेवण आली. हा <laughs> आणि इकडची प्रोसेस बघूया काय कुठपर्यंत आले. हा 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 आता बघा उठून दिसतोय कसा गणपती. अरे माणसं वाढली इकडे वाटत. अरे माणसं वाढली. ए हर्ष, तुला आहे ती बोलवली ती.
अरे माणसं वाढली इकडं, दोन तीन माणसं. बघा आता बघा कसला लुक वाटतंय. इकडे लावली एक एकच लावली.
तिकडे लावूया ना. हा, इथे लावायचे.
हा बघा आता कसा उठून दिसतोय
इथे घेतलेलं ना, कुठे गेलं?
पूर्ण ब्लॉक मध्ये. उद्या दिसेल सकाळी.
दादा, हे हे लावून छान वाटेल.
हा हा बरोबर, ते तिथेच आहे. हा बरोबर, त्याच्यासाठीच आणलेले.
हे इथे ना.
ते नाही, मी विचारते हे चांगलं वाटतंय का असं?
हा काय मग त्याच्यावर तिथं नको, ते खालती टाक ना.
हे खाली.
असू दे असू दे, चालेल.
उलट छान वाटतं ते.
हा चांगलं वाटेल ते अजून.
हे बघ, हे वाला हे इथे घेऊया ना. हा, इथे लावू.
हा बरोबर आहे.
मग की मी एक ही सगळी पूर्ण करूया.
इकडे बरेचशी माणसं लागलेत कामाला. किती माणसं आहेत बघा आमची, तरी अर्धी माणसं आलेत नाही अजून. हा अर्धी माणसं आलेत नाही आपली अजून. नाही हे सगळी जेवली की नाही? फक्त हर्ष बाकी आहे, मेन पेंटर बाकी आहे आमचा जेवायचा.
हे तिकडे बघ संकेत.
हा वाटतंय काहीतरी आता वडाचं झाड वाटतंय, पारंब्या लावल्यावर वाटतील अजून. बघा पोरांची मेहनत असतं, डेकोरेशन करायचं फक्त असं नसतं, त्याच्या मागची मेहनत. हे सगळी पोरांची आमची मेहनत आहे.
पैसे दे दादा.
पारदुले बॉईज आणि इकडे पारदुले गर्ल्स गणपती बाप्पांना सजवत आहेत. मग असा दिसेल मस्त झाकमिक झाकमिक झाकचिक झाकचिक झाकचिक. नाही मस्त नाही, झाकचिक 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 झाकचिक. बघा रात्रीचे दोन वाजले, इकडे गाड्याला आहे, तरी आमची पोरं अजून डेकोरेशनचं काम करतायत.
हा, आता तर पेन पेनला आहे.
ए ए संकेत, हा
हा
आणि इकडे सगळा पसारा पडलाय बघा.
तुझ्याकडचे जे हे आहेत ना वेली, त्या थोड्या लूज आहेत. सूरज, ए सूरज, हे पानं आहेत ना ते ह्याच्याकडे दे, सुमितच्या आपल्या ह्याच्याकडे, संकेतच्याकडे तेच ते पूर्ण वेली त्या तिथे लावायला सांग.
अजून सगळी जागी आहेत सगळी, आम्ही झोपा काढतो. इकडे पोरींचं पण झालंय काम.
इकडे बरगच्चा झाला ना.
हा इथे इथे ते हिरीमिरी दिसतोय.
हा
इकडे आणि इकडे ना साईडला.
ते असेल ना अजून काय ना काहीतरी टाका.
हे ते कौंडल कौंडल ते कौंडल.
आणि इकडे पोरींनी सजवलं नाही गणपती,
हे काय लावले का?
सगळे डायमंड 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 सगळे केलेत बघा.
पातळ पातळ करतो म्हणजे ते ते वडाच्या हे आहेत ना.
झोप आलेली दहा वाजता.
मस्त होळी होळीच्या वेळेला ना, होळीला ना फक्त नाव एक आपण हे म्हणजे असं बोलतात ना, थर्माकोल असं बोर्ड बनवूया आणि बाजूला त्यांचा पांढरे बलूनचा लागेल पोती होती चिपकवूया आणि सोडूया.
पण मी काय बोलतो, एखादा आहे ना इकडून असा एक द्या, ह्याच्यावरती पण असा थोडा.
पण कमी छोटा आहे ना.
मग एकदम बोलतात ना लालबाग.